Bigg Boss मराठीच्या सीझनच्या विजेत्याला मिळणारी बक्षिसाची रक्कम आहे 25 लाख रुपये. ही प्राईज मनी कमवण्यासाठी बिग बॉसने या सीझनमधला सर्व टास्कचा बाप महाचक्रव्यूह घेऊन आले आहेत. दरम्यान हे सांगताच घरातील सगळ्या सदस्यांचे चेहरे पाहण्याजोगे झाले होते. तर हा टास्क काहीसा असा आपल्याला बघायला मिळेल. तर हा टास्क जोडीमध्ये पार पडेल. एका स्पर्धकाच्या डोळ्यावरती पट्टी बांधली असेल जो चक्रव्यूहात असेल आणि दुसरा स्पर्धक स्क्रीनद्वारे किंवा तिथे उभं राहून डोळ्यावर पट्टी बांधलेल्या स्पर्धकाला डिरेक्शन सांगणार आहे. तर त्यानुसार डोळ्यावर पट्टी बांधलेला स्पर्धक कशा प्रकारे खेळेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्याबरोबरच चक्रव्यूहावर काही रक्कम लिहिलेले झेंडे आपल्याला बघायला मिळतील. काही झेंड्यांवरती 2000 अशी रक्कम लिहिली आहे तर काहींवरती 5000. तर अशा प्रकारे चक्रव्यूह पार करत स्टार्ट पॉईंटपासून एंड पॉईंटवर जो कोणीही सर्वात अधिक रक्कम मिळवून बाहेर येईल त्यावरती ही बिग बॉसची विनिंग प्राईज ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतंय की या खेळात जास्तीत जास्त कितीपर्यंत रक्कम हे स्पर्धक मिळवू शकतायत? बरं, हा टास्क बघायला तुम्हाला किती मजा येणार आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी स्टे ट्यून विथ Marathi Chaska.